त्रास होईल ना, कारण आपण ह्या पद्धतीतून शिकलेलो नाही. तर काय बरोबर आहे ते 1000 वेळा सांगा. प्रचंड म्हणजे अमेझिंग फरक पडतो या प्रकारात. आपण वारंवार चूक दाखवतो, लक्षात घ्या, आपण वारंवार चूक दाखवतो म्हणून ती चूक पुन्हा होते, कारण मुलगा चूक लक्षात ठेवतो. पण चूक केल्यानंतर काय बरोबर आहे दाखवलं ना तर ती चूक होत नाही. काय बरोबर आहे ते लक्षात राहतं, तो मुलगा एक पाऊल पुढे जातो. सोपी गोष्ट सांगतो, उदाहरण सांगतो. मी युनिसेफ नावाच्या आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये, म्हणजे ज्याचं ऑफिस न्यूयॉर्कला आहे, तिथे मी एज्युकेशन कन्सल्टंट होतो, शिक्षण सल्लागार म्हणून काम करत होतो भारतासाठी. आणि महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी माझ्यावरती होती. पहिल्यांदा 2 जिल्हे आणि मग संपूर्ण महाराष्ट्र. असा कुठला तालुका किंवा जिल्हा नाही की जिकडे मी गेलो नाही आणि शिक्षक प्रशिक्षण किंवा पालक प्रशिक्षण मी घेतलं नाही. मी जे पहिलीच्या वर्गामध्ये एक डेमो द्यायला गेलो, म्हणजे डेमॉन्स्ट्रेशन लेसन द्यायला गेलो, मागे शिक्षक बसलेत, पुढे मुलं आहेत, ग्रामीण भाग आहे. आणि मी वर्गात गेलो तर पहिल्या बाकावरचा मुलगा अशी वही खाली करून बसला होता अशी. मला कळलं नाही वही खाली का घेतली. मी म्हटलं अरे वही बघू ना. तो एकदम ताठ होऊन म्हणाला, मी दाखवणार नाही. का? दाखव ना वही. नाही, मी नाही दाखवणार. मग मी मुख्यमंत्री करतात तसं केलं. मुख्यमंत्र्यांना जे आमदार त्रास देतात त्यांना ते वैधानिक विकास मंडळाचं अध्यक्षपद देतात की तू तिकडे खा, मी इकडे खातो, मला त्रास देऊ नको. मी त्याला म्हटलं की तू वर्गातला मॉनिटर आहेस. शॉक. मी म्हटलं मॉनिटर उभा राहा. मॉनिटर उभा राहिला, मी खालची वही काढून घेतली. सिंपल. रोज आपण पेपर वाचतो ते एवढं जमलंच पाहिजे. वही उघडली, अक्षर खराब. तुमच्या मुलांनी खराब अक्षर काढल्यावर तुम्ही काय बोलता मला सांगा. सांगा ना, म्हणजे नाही ते मला मुलांना विचारायला लागेल, मुलं लगेच खरं सांगतील. काय म्हणता? मुलांनी अक्षर खराब काढलं आहे, खुश होतात, वा सेम माझ्यासारखंच अक्षर. असं काय म्हणता अक्षर खराब काढल्यानंतर? झुरळाची पाय उंदराला. काही जण म्हणतात का हे किडे काढले आहेत, काही गांडूळ आहेत. खूप शिकलेले असतील तर म्हणतात काय हागून ठेवलं आहे. म्हणजे उच्च शिक्षणाचा परिणाम, शब्दसंपत्ती जास्ती असते त्यांच्याकडे.
पुन्हा आपण असं म्हणजे वाईट वाटून म्हणतो का की अरे रे, उंदराचे पाय झुरळाला, अरे किमान कुत्र्याचे तरी मांजराला काढायला सांगितलंस ना तू. आपण काय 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 नाही, ते काय अक्षर आहे. समजा मुलगा म्हणाला की बाबा, तुमच्या मताशी मी सहमत आहे, तुमचं निरीक्षण खूप चांगलं आहे, खरंच उंदराचे पाय मांजराला हे फारच छान सांगितलं, तुमचे जरा मोत्याचे दाणे ठेवता का बाजूला, म्हणजे मला कळू शकेल. बाबा काय म्हणते, वेळ आहे का मला, मी 100 आंबा पडले, शाळेत कशाला घातलं. मुलांना एवढंच कळतं, ए आपल्याच खानदानातले आहेत, आपले उंदराचे असतील तर यांचे माकडाचे असतील, काय गंधर्व, फारसा फरक नाही. हे सगळं तो घरी ऐकून पंचावरती ओवाळून आलाच होता. मी वही उघडल्यावर तो मला म्हणाला, आता तुम्ही मला माराल. मी तर मुलांना कधीच मारत नाही, मग ओरडाल, आणि मी मुलांना ओरडत पण नाही. मग काय करणार? काही नाही करणार. आता त्याला कळलं नाही, मग शिक्षक कसा काय झाला, ओरडत नाही, मारत नाही, काही करत नाही, म्हणजे काय अगदीच बावळट आहे. मग तुम्ही पुन्हा विचार, तुम्ही काय करणार? म्हणजे मी काहीच करणार नाही, करायचं ते तू करायचं. काय करायचं? तू काय कर, व चांगला काढ, व व काढता आला ना की ब काढता येतो, आणि ब आला की क काढता येतो ना. एक महिना फक्त तू 3 अक्षरच चांगली काढ. तुला कळलं, हे दहशतवादी नाहीत, नॉर्मल दिसत आहेत. तो ना मग बाकीची अक्षरं कधी काढू? मग काय, जिंदगी पडली ना रे. नंतर ग काढ, ग आला की म येतो, म आला की न येतो, न आला की भ येतो, सोपं आहे रे. मी नाही म्हणत तुझं अक्षर खराब आहे, मी नाही म्हणत तुला लिहिता येणार नाही. तुम सीख सकते हो ऐसी उम्मीद बच्चों के मन में जगाना या जलाना ये हमारा काम है. तू शिकू शकतोस ही हिंमत त्याला देणं, तू शिकण्यासाठी मी सोबत आहे हा त्याला प्रत्यक्ष अनुभव देणं हे पालक आणि शिक्षक म्हणून आपलं काम आहे, शिकवणं नाही. विनोबा भावेंचं खूप चांगलं वाक्य आहे. त्यांनी असं म्हटलंय की आपल्या ज्या नोटेवरती 15 भाषा आहेत त्यामध्ये शिकविणेसाठी वेगळा शब्द नाही, कारण शिकवता येतच नाही. शिकवता आलं असतं तर प्रश्न सोपा होता ना, आपण पाईपलाईन टाकून घेतली असती, नळ सोडला असता आणि मुलाला खाली बसवलं असतं, शिक मेल्या करून. जर बाईने शिकवता आलं असतं तर सगळ्या मुलांचे नंबर पहिलेच यायला पाहिजेत ना. असं कसं शिकवता नाही ना येत.
समजा मला हे म्हणाले की तांबे सर, तुम्ही सतार शिका, माझी फार इच्छा आहे, मी तुम्हाला रोज 10 लाख रुपये देईन, एक सतार आणून देईन, सकाळी उठा आणि तारा तारा खाजवत बसा. मला नाही सतार वाजवायची ना, माझी इच्छा. मग मला नाही शिकायचं तर? माझी इच्छा असेल तर मी शिकू शकतो. आई वडिलांची इच्छा आहे म्हणून एकही मुलगा शिकत नाही. हे खूप चांगलं वाक्य आहे. जेलमध्ये आणि शाळेमध्ये भरती करावी लागते. कुठलाही मुलगा 4 वर्षाचा झाला तर म्हणत नाही, चला 6 वर्षाचा झालो, आता आनंदाने शाळेत जाऊ, अभ्यास करू, हे राष्ट्र मोठं करेन. नाही नाही, त्याला काही वेळ लागला, हॉस्पिटलला घेऊन जा. भरती. तुमची इच्छा आहे म्हणून नाही, त्याला शिकण्यासाठी प्रेरित करावं लागतं. बिलकुल ये हमारा काम है. शिकण्याच्या संधी देणं हे काम आहे. तुला काही येतच नाही, ते असलाच आहे आणि ते तसलाच आहे, मुलगा शिकणार नाही, कदापिच नाही. डोक्यातून काढूनच टाका. शिकण्यासाठी काय करायला पाहिजे? जेव्हा मुलाला 98%, 99% असे मार्क मिळतात ना, 30 पैकी 28, 29, पालक घरी येतात पेढे घेऊन, सर माझ्या मुलाला 90% मार्क मिळाले. आणि साहजिकच आहे सर, कारण माझी आई मुख्याध्यापिका आहे आणि हिचे वडील जिल्हा कोर्टामध्ये न्यायाधीश आहेत. त्याचा काय संबंध आहे? म्हणजे जिल्हा कोर्टातल्या न्यायाधीशांचे DNA आणि याच्या आईचे DNA याचा एक कॉम्बो तयार होऊन याची 90% झाले का मार्क? मुलांनी काहीच केलं नाही का? आणि ते जिल्हा कोर्टच्या मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये असते याचे 120% झाले असते का? आता काय पेढे दिल्यामुळे आपल्याला काय बोलता पण येत नाही. बरं द्या बाबा, जिल्हा कोर्ट तर जिल्हा कोर्ट, बरं द्या. त्याच मुलाला पुढच्या वेळी 10 मार्क कमी पडले, 10, फालतू गोष्ट, आले भांडायला घरी, हा बघा अभ्यास करायला नको, सायकल घेऊन दिली, नवीन टी शर्ट घेऊन दिला. म्हणजे सायकल घेऊन दिली म्हणजे पर्सेंटेज वाढलं पाहिजे का? मग मोटरसायकल घेऊन द्यायची होती, आणखी पैसे वाढले असते. सायकल तर कशाला आम्हाला सांगायला पाहिजे? एक टी शर्ट घेतला मॉलमध्ये तरी अभ्यास करत नाही. मी म्हटलं असतं मग आणखी 4 घेऊन द्या का रे? म्हणजे हे जोडू नका ना. आणि शेवटचं विधान काय? तरी पण बघा 10 मार्क कमी पडले. म्हणलं ते 10 मार्काचं बघू आपण, पण तुमची आई मुख्याध्यापिका आहे ना, मागे तुम्ही बोलला होता. काढली तलवार. माझ्या आईविषयी काय बोलायचं नाही. हां, मागे तुम्ही सांगितलं की ते कोण जिल्हा कोर्टामध्ये पण आहेत. नाही नाही, त्यांचा काय संबंध आहे?
लक्षात येतं ना? पास झाला तर माझा मुलगा, आमचं उच्च खानदान, माझी आई, हिचे सासरे आणि सगळे कसे उच्च विद्याविभूषित. नापास झाला तर तो गधडा, तो नालायक, ती शर्ट लोक नाही, अभ्यास करत नाही, इतका फुकट गेलेला मुलगा. पालक वाटतील ते बोलतात ना घरी येऊन. जर हा एका विषयात नापास झाला आणि माझ्या तोंडाला काळं फासलं, तोंड धुवा, फेअर अँड लवली लावा, मी काय करू, तुमच्या तोंडाला काळ लागलं तर? एका एका विषयात नापास, दोन विषयात नापास झाला तर ते पूर्ण काळे पडले असते. आणि हल्ली मराठी माणसं कुटुंब म्हणत नाही, सिरियल बघून बघून त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. ते म्हणतात खानदान. आमच्या खानदानात लग्न आहे. खानदान राहतात सिंगल रूममध्ये आणि खानदानच्या गोष्टी एकदम. सर, हा एका विषयात नापास झाला, आमच्या खानदानमध्ये कोणी नापास झालं नाही. मग आता सुरुवात झाली असेल खानदानमध्ये, तर खानदानचे असे नियम आहेत का कोण नापासच होणार नाही? काय ते बावळट. एक लक्षात घ्या. मुलगा.